सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक बावीस येथे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या हेड अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून सोळा लाख सात हजार नऊशे तीस रुपये खर्चून रेवण सिद्धेश्वर नगर ते दोन नंबर झोपडपट्टी येथील रस्त्याचं काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान या विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बंडय्या हिरेमठ स्वामी, श्रीमंत सुरवसे, राहुल हत्ती, हनुमंत जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, मल्लू जाधव, अफजल पठाण, संतोष बांदेकर, समीर मुलाणी, सतीश माने, सोनू पतंगे, विश्वनाथ सुरवसे, श्रीकांत गोळसर, नागेश बनसोडे, अमोल जमादार आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये धार्मिक विधिवत पूजनानं रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक बावीस येथील बहुतांश रस्ते काँक्रिटीकरण करण्यात आले आहेत. रस्त्याबरोबरच लाईट, पाणी, कचरा व्यवस्थापन, ड्रेनेज आणि वीज अशा अन्य मूलभूत सुविधांसह सर्वच विकास कामं करण्यास प्राधान्यक्रम दिलाय. यापुढील काळात देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यानं सर्वाधिक निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू, असं मनोगत यावेळी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केला. या रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मध्ये आमच्या जो नॉमिनेशन अर्ज सादर करायचं होतं दोन हजार सतरा सालचं महानगरपालिकेचं, ते नॉमिनेशन रेवण सिद्धेश्वराच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊनच आम्ही नॉमिनेशन सादर केलं आणि त्या रेवण सिद्धेश्वराची आशीर्वाद आम्हाला दोन हजार सतरा साली आपण सर्वांनी भरभरून मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद दिला आणि काम करायची संधी मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड असेल, या दोघांनाही काम करण्याची संधी गेली पाच वर्ष आपण दिलेला आहे. गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या भागातील वेगवेगळ्या समस्यांना, रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजची समस्या असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा सोडवित असताना तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं सातत्यानं माझ्यावर असेल, माझ्या सहकारी नगरसेवक नागेश अण्णावर असेल, सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद त्यांचा राहिलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपण ज्या भागातलं प्रतिनिधित्व करतोय, ज्या भागातून तुम्ही काम करताय, त्या भागातील लोकांचे प्रश्न आधी सोडवणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं आजच्या या कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी आपल्या रेवण सिद्धेश्वर परिसरामधील रेवण सिद्धेश्वर नगर ते दोन नंबर झोपडपट्टीपर्यंतचा रस्त्याचं कामाचा शुभारंभ जवळपास सोळा लाख सात हजार नऊशे तीस रुपये इतक्या रकमेचं तरतूद आज या ठिकाणी या कामासाठी केलेलं आहे. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना या योजनेअंतर्गत आज या रस्त्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात येत आहे. मनोगत व्यक्त केला, त्या मनोगतात मला सांगितलं की आपण भविष्यात महापौर व्हावं, भविष्यात आमदार व्हावं, तर तुमचा आशीर्वाद निश्चितपणे आमच्या पाठीशी राहणार, मार्गदर्शन राहणार आहे. परंतु या ठिकाणी मी आवर्जून नमूद करू इच्छितो, दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही नगरसेवक म्हणून काम केलं. आता दोन हजार बावीस पासून आज दोन हजार चोवीस सुरू आहे. सध्या आम्ही अजून नगरसेवक पदावर नाही आहोत, आम्ही माजी नगरसेवक आहोत. हे आपण सर्वांनी आधी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बिराजदार मामांनी सांगितलं, सुरुवातीच्या काकांनी सांगितलं की तुम्ही अजितदादांच्या संपर्कात राहिल्यानंतर निश्चितपणे भावी आमदार होणार आहात, भावी महापौर होणार आहात. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आता येणारे जे महानगरपालिकेच्या निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी असेल, माझ्या सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड असतील किंवा आमचा जो काही पॅनल असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्या पॅनलला आपण दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत जशा पद्धतीने आम्हाला आशीर्वाद दिला तसाच आशीर्वाद यंदाच्याही येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपण सर्वांनी द्यावा अशी आशा व्यक्त करतो. आणि आता मंडूने सांगितलं आणि भगिनीने पण सांगितलं की काही ड्रेनेजचे प्रश्न आहेत, काही पाण्याचे म्हणजे रस्त्याचे प्रश्न आहेत. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ते पाण्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, लाईटीचे दिवाबत्तीचे प्रश्न असतील, ते आपण निश्चितपणाने सोडवूया आणि या ठिकाणी हा रस्ता उत्तम पद्धतीने होईल याची.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.